श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सवाला आजपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ. श्री समादेवी संस्थान, वैश्यवाणी समाज, वैश्यवाणी युवा संघटना आणि वैश्यवाणी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने समादेवी गल्ली, बेळगाव येथील श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सवाला आज मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारीपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात व मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सकाळी प्रमुख पाहुण्या सरस्वती वाचनालयाच्या अध्यक्षा स्वरूपा इनामदार यांच्या हस्ते फीत कापून श्री देवी दरबाराचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी श्री समादेवीची आरती करण्यात आली. श्री देवी दरबाराच्या उद्घाटन समारंभाला व्यासपीठावर वैश्यवाणी समाजाचे अध्यक्ष दत्ता कणबर्गी, सचिव अमित कुडतरकर, वैश्यवाणी युवा संघटनेचे अध्यक्ष रोहन जुळवी, रवी कलघटगी, विश्वस्त मोहन नाकाडी, मोतीचंद दोरकाडी, वैश्यवाणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ अंजली किनारी, सेक्रेटरी वैशाली पालकर, उपाध्यक्ष वर्षा सटवाणी उपस्थित होते. प्रारंभी प्रार्थनेने कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर दत्ता कणबर्गी यांनी स्वागतपर भाषण केले. अंजली किनारी व रोहन जुवळी यांची भाषणे झाली. उज्ज्वला बैलूर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. सेक्रेटरी वैशाली पालकर यांनी आभार प्रदर्शन केले.